कधी कधी एक छोटासा सोशल मीडिया पोस्ट तुमचं आयुष्य कसं बदलू शकतो याची कल्पना आहे का? आज आपण एका अशाच घटनेचा आढावा घेणार आहोत जिथे एका इंस्टाग्राम व्हिडिओने देशभरात खळबळ माजवली. ही घटना आहे पुण्यातल्या बावीस वर्षीय लॉ स्टुडंट आणि Instagram influencer शर्मिष्ठा पनोलीची, जिने ऑपरेशन सिंदूरवर बोलताना एक असा व्हिडिओ बनवला ज्यामुळे तिला थेट तुरुंगातच जावं लागलं. काय होतं त्या व्हिडिओत, का झाली तिची अटक, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर Sharmishtha Panoli ही पुण्यातली लॉ युनिव्हर्सिटीची बावीस वर्षीय एक विद्यार्थिनी आहे. त्याचबरोबर ती एक लोकप्रिय Instagram influencer देखील आहे, जिचे नव्वद हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. ती नेहमीच तिच्या बिनधास्त आणि स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखली जाते. पण चौदा मेला तिने एक व्हिडिओ पोस्ट केला जो तिच्यासाठी आणि देशासाठी एक मोठा वादाचा विषय ठरला. हा व्हिडिओ होता ऑपरेशन सिंदूरशी संबंधित. ऑपरेशन सिंदूर बद्दल तर तुम्हाला माहितीच असेल, हे भारताने सात मेला दहशतवादी कारवायांना प्रत्युत्तर म्हणून राबवलेलं एक लष्करी ऑपरेशन होतं. पण शर्मिष्ठाचा व्हिडिओ याच ऑपरेशनवर आधारित होता आणि त्याने एक वेगळाच वाद निर्माण केला. तर झाला असं, शर्मिष्ठाने तिच्या इंस्टाग्रामवर चौदा मेला एक व्हिडिओ पोस्ट केला ज्यामध्ये ती एका कथित पाकिस्तानी फॉलोअर्सच्या प्रश्नाला उत्तर देत होती. त्या फॉलोअरने विचारलं होतं की भारताने पहलगाम हल्ल्याचं कारण नसताना पाकिस्तानवर का गोळीबार केला? याला उत्तर देताना शर्मिष्ठाने खूपच आक्षेपार्ह आणि वादग्रस्त टिप्पणी केली. तिने इस्लाम आणि प्रॉफेट मोहम्मद यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरले, ज्यामुळे अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. तसंच तिने बॉलिवूडच्या काही कलाकारांवर ऑपरेशन सिंदूरवर मौन बाळगल्याबद्दल टीका केली. विशेषतः तिने युट्यूबर रणवीर अलाहाबादिया याच्यावर पाकिस्तानबाबत मवाळ भूमिका घेतल्याचा आरोप केलाय. थोड्याच वेळात हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला आणि त्याने प्रचंड गदारोळ माजवला. अनेकांनी तिला ट्रोल केलं, तिला धमक्या दिल्या, अगदी जीवे मारण्याच्या आणि बलात्काराच्या धमक्याही तिला दिल्या. या गोंधळात शर्मिष्ठाने तिचा व्हिडिओ डिलीट तर केला आणि पंधरा मेला एक बिनशर्त माफी मागितली. तिने लिहिलं की मी माफी मागते, मी जे बोलले ते माझ्या वैयक्तिक भावना होत्या, पण कोणाच्याही धार्मिक भावना दुखवण्याचा माझा हेतू नव्हता. यापुढे मी माझ्या पोस्ट बाबत काळजी घेईन. पण माफी मागूनही तिची अडचण काही कमी झाली नाही. पुढे शर्मिष्ठाच्या व्हिडिओमुळे कोलकाता येथील गार्डन रिच पोलीस स्टेशनमध्ये तिच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झाली. तिच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत दोन गटांमध्ये वैमनस्य पसरवणे आणि सार्वजनिक शांतता भंग करण्याचा इरादा असे गंभीर आरोप ठेवण्यात आले. कोलकाता पोलिसांनी तिला आणि तिच्या कुटुंबाला कायदेशीर नोटिसा पाठवण्याचा प्रयत्न केला, पण ती आणि तिचं कुटुंब गायब झालं होतं असा पोलिसांचा दावा आहे. अखेर कोलकाताच्या कोर्टाने तिच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलं. तीस मेला रात्री कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम या ठिकाणाहून शर्मिष्ठाला अटक केली. तिला कोलकाताला आणण्यात आलं आणि एकतीस मेला अलीपूर कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने पोलिसांच्या ताब्यात देण्याच्या मागणीला नकार दिला आणि शर्मिष्ठाला तेरा जून पर्यंत न्यायालयीन कोठडीत पाठवलं. तिच्या वकिलाने मोहम्मद समीमुद्दीन यांनी जामिनासाठी अर्ज केला, पण तोही फेटाळला गेला. तिचा मोबाईल आणि लॅपटॉप जप्त करण्यात आलाय, जेणेकरून तिच्या डिव्हाइसेसवर आणखीन आक्षेपार्ह काही कंटेंट आहे का हे तपासता येईल. शर्मिष्ठाच्या अटकेनंतर सोशल मीडियावर दोन गट पडले. एक गट तिच्या समर्थनात होता तर दुसरा तिच्या विरोधात. हॅशटॅग रिलीज शर्मिष्ठा आणि हॅशटॅग अरेस्ट शर्मिष्ठा असे दोन हॅशटॅग ट्रेंड करू लागले. तिच्या समर्थकांचं म्हणणं होतं की ती फक्त तिचं मत व्यक्त करतीये आणि तिने माफीही मागितली, मग इतका राडा का? तर दुसरीकडे तिच्या विरोधकांचं असं म्हणणं होतं की तिच्या टिप्पणीने धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि त्यासाठी तिला शिक्षा व्हायलाच हवी. या सगळ्यात बॉलिवूड अभिनेत्री आणि खासदार कंगना रनौतने शर्मिष्ठाच्या बाजूने उभं राहत एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली. ती म्हणाली, शर्मिष्ठाने काही अप्रिय शब्द वापरले हे खरंय, पण आजकाल तरुण मंडळी असे शब्द वापरतात. तिने माफी मागितली आणि तेच पुरेसं आहे. तिला आणखीन त्रास देण्याची गरज नाहीये, तिला त्वरित सोडलं पाहिजे. कंगनाच्या या स्टेटमेंट नंतर वादाला आणखीन तेल ओतलं गेलं. काहींनी तिचं समर्थन केलं तर काहींनी तिला हेट स्पीचला पाठिंबा देत असल्याचा आरोप केला. याशिवाय भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांनी पश्चिम बंगालच्या तृणमूल काँग्रेस सरकारवर व्होट बँकेच्या राजकारणासाठी शर्मिष्ठाला टार्गेट केल्याचा आरोप केला. तर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी असा कायदा बनवण्याची मागणी केली आहे ज्यामुळे धार्मिक भावना दुखावणाऱ्यांना किमान किमान दहा वर्षांची शिक्षा होईल. शर्मिष्ठा पनोलीचं प्रकरण आपल्याला हे शिकवतं की सोशल मीडियावर आपण जे बोलतो त्याचा परिणाम किती खोलवर होऊ शकतो याची जाणीव सर्वांनाच असायला हवी. आजच्या डिजिटल युगात एक पोस्ट, एक कमेंट आणि किंवा एक व्हिडिओ तुम्हाला रातोरात प्रसिद्धी तर देऊ शकतो, पण त्याचबरोबर तुम्हाला कायदेशीर अडचणीतही टाकू शकतो. खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक भावनांचा आदर यांच्यातील तारेवरची कसरत कठीण आहे. त्यामुळे हे कसं साधायचं, तुम्हाला काय वाटतं? शर्मिष्ठाला त्वरित सोडलं पाहिजे की तिच्यावर कायदेशीर कारवाई योग्य आहे, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.